नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेची साईट चालू झालेली आहे. या ठिकाणी नवीन रजिस्ट्रेशन कसं करायचं, नवीन रजिस्ट्रेशनसाठी लागणारे डॉक्युमेंट्स कोणते कोणते असणार आहेत, संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. ह्या ठिकाणी आल्यानंतर ह्या ठिकाणी कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपला फॉर्म ओपन झालेला आहे. या ठिकाणी आपल्याला फर्स्ट नाव टाकून घ्यायचं आहे, जसं आधार कार्डवर आहे तसंच टाकून घ्या. त्याच्यानंतर वडिलाचं नाव टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आडनाव टाकून घ्यायचं आहे. मी सर्व काही टाकून घेतो. त्यानंतर जेंडर, या ठिकाणी तुम्ही मेल आहात, फिमेल आहात, ऑदर असाल तर जे काही असेल तर ह्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर रजिस्ट्रेशनला जो आधार क्रमांक दिला होता तो ह्या ठिकाणी शो होईल. त्यानंतर मॅरेज स्टेटस, तुम्ही ह्या ठिकाणी सिंगल आहात, मॅरिड आहात, विधवा असाल, जे काय असेल तर ह्या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. त्यानंतर डेट ऑफ बर्थ ह्या ठिकाणी टाकून घ्यायची आहे, मी टाकून घेतो. त्यानंतर वय आपोआप शो होईल. त्यानंतर ह्या ठिकाणी आपली कॅटेगरी निवडायची आहे, आपण कोणत्या कास्टमध्ये येतो ती ही कास्ट आपल्याला ह्या ठिकाणी निवडून घ्यायची आहे. त्यानंतर मोबाईल नंबर जो रजिस्ट्रेशनला दिला होता तोच ह्या ठिकाणी शो होईल. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर ॲड्रेस, जसा आधार कार्डवर आहे तोच ॲड्रेस ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. हाऊस नंबर ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. रोड ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. ह्या ठिकाणी आपल्याला एरिया विलेजमध्ये आपल्याला संपूर्ण ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे, जसं आधार कार्डवर आहे तसंच ॲड्रेस ह्या ठिकाणी टाकून घ्या. त्यानंतर सिटी, या ठिकाणी आपला जिल्हा टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी जवळपासची जागा ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर ह्या ठिकाणी आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी तालुका, त्यानंतर पोस्ट ऑफिस, त्यानंतर पिनकोड आपोआप ह्या ठिकाणी शो होईल. त्यानंतर कुटुंब तपशील या ठिकाणी मी स्क्रोल करून घेतो.
या ठिकाणी आपल्याला कुटुंबाची माहिती ॲड करायची आहे. या ठिकाणी जी माहिती आपली ॲड केली होती ती पूर्ण संपूर्ण ह्या ठिकाणी आलेली आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी व्यवसाय, व्यवसायामध्ये तुम्ही मजुरी करू शकता. त्यानंतर या ठिकाणी शिक्षण, त्यानंतर नॉमिनीज आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. बाकीचा कॉलम नाही भरला तरी चालेल. त्याच्यानंतर ॲड मोर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपलं फर्स्ट नाव टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सरनेम, त्याच्यानंतर वडिलाचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ, वय आपोआप शो होईल. त्यानंतर ह्या ठिकाणी रिलेशन जे काय असेल ते ह्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर आधार क्रमांक, त्यानंतर व्यवसाय, या ठिकाणी व्यवसायामध्ये जर तो व्यक्ती शिकत असेल तर या ठिकाणी शिक्षण टाकू शकता. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी त्याचं शिक्षण सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर नॉमिनीज या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. परत या ठिकाणी आपल्या घरातील व्यक्तीची माहिती ॲड करायची असेल तर या ठिकाणी तुम्ही ॲड मोर या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही परत व्यक्तीची माहिती ॲड करू शकता. नाव, सरनेम, वडिलाचं नाव, डेट ऑफ बर्थ, वय आपोआप शो होईल. त्यानंतर रिलेशन, त्यानंतर आधार क्रमांक, मजुरीमध्ये मजुरी करत असेल तर मजुरी, शिक्षण करत असेल तर शिक्षण, जर घरकाम करत असेल तर घरकाम बी सुद्धा करू शकता लेडीज असेल तर. त्यानंतर शिक्षण या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी कोणताही एकच नॉमिनीज आपल्याला करायचा आहे. परत तुम्हाला ॲड मोर या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही प्रत्येक घरातील व्यक्तीची माहिती ॲड करू शकता. त्यानंतर या ठिकाणी मी स्क्रोल करून घेतो. त्यानंतर नियुक्त तपशील, ज्या कॉन्ट्रॅक्टदारांनी आपल्याला नव्वद दिवसाचे सर्टिफिकेट दिलेले आहे किंवा ग्रामपंचायतनं दिलेले असेल किंवा नगरपालिकेनं, महानगरपालिकेनं ज्या ज्यांना आपल्याला नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट दिलेलं आहे त्याची ह्या ठिकाणी माहिती ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर कामाचे स्वरूप, जर तुम्ही प्लंबर असाल, इलेक्ट्रिशियन असाल, जे काय असेल ते ह्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. मी ऑल टाईप हेल्पर सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर जारी करण्याचा प्रकार, तुम्हाला हे सर्टिफिकेट कोणी दिलेलं आहे, कॉन्ट्रॅक्टदार, ग्रामसेवक किंवा महानगरपालिका, नगर परिषदनं दिलेला असेल तर या ठिकाणी तुम्ही तिसरं ऑप्शन सिलेक्ट करू शकता. या ठिकाणी ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जावक क्रम दिनांक टाकून घ्यायचा आहे, जो की नव्वद दिवसाच्या सर्टिफिकेटवर असतो. या सर्टिफिकेटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या ठिकाणी जावक दिनांक तुम्हाला उजव्या साईडला शो होईल, तोच दिनांक या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जावक क्रमांक, जावक क्रमांक हे नव्वद दिवसाच्या डाव्या साईडला असेल, हा क्रमांक या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे.
त्यानंतर हे सर्टिफिकेट आपल्याला कोणी दिलं, महानगरपालिकेच्या कोणत्या अधिकृत व्यक्तीनं दिलेलं आहे त्या व्यक्तीचं ह्या ठिकाणी नाव द्यायचं आहे. या ठिकाणी अधिकाऱ्याच्या नावामधली मध्ये जे काय नाव असेल ते ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जिल्हा, त्यानंतर ह्या ठिकाणी तालुका, संपूर्ण काय टाकून घेतो आणि स्क्रोल करतो. सपोर्ट डॉक्युमेंट्स, या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंटची साईज ही दोन एम बीपेक्षा कमी असली पाहिजे. या ठिकाणी आपल्याला आपल्याला फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. ह्या ठिकाणी मी फोटो अपलोड करून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी मी स्क्रोल करतो. या ठिकाणी ॲप्लिकंटचा अर्जदाराचा अंगठ्याचा प्रिंट ना ऑप्शनल आहे, नाही दिला तरी चालेल. त्यानंतर ह्या ठिकाणी आधार, या ठिकाणी आपल्याला आधार कार्ड अपलोड करायचं आहे. आधार कार्डच्या दोन्ही साईड या ठिकाणी जे पी जी किंवा पी डी एफ करून तुम्ही अपलोड करू शकता. या ठिकाणी अपलोड सक्सेसफुली आलेला आहे. त्यानंतर जो आपल्याला नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट आपल्याला दिलं होतं महानगरपालिका, कॉन्ट्रॅक्टदार किंवा ग्रामपंचायतनं, ते ह्या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी सेल्फ डिक्लेरेशनवर क्लिक करायचं आहे आणि सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्या नंबर शो होईल, त्याच्यावर आपल्याला सेंड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी गेला असेल तर ओ टी पी ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपल्या ॲप्लिकेशन सक्सेसफुली सेव्ह झालेला आहे. या ठिकाणी आपली पोच पावती क्रमांक आलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.